तर आम्ही आमचं मतदानाचं ओळखपत्र घेऊन आलोय, मात्र आम्हाला मतदान करताच आलेलं नाहीये, आमचं नाव डिलीट झालंय असं सांगण्यात येतंय, असं बोरिवली पश्चिमेमधल्या काही नागरिकांचं सुद्धा म्हणणं आहे. आता त्यांना मतदानाच्या हक्कापासून, अधिकारापासून वंचित राहावं लागणार आहे. नेमकं त्यांना काय सांगण्यात आलंय या संदर्भात त्यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे यांनी.
सायली कॉलेजच्या या मतदान केंद्रावर आपण आहोत. आपल्यासोबत काही नागरिक आहेत ज्यांना मतदानाचा हक्क बजावता आलेला नाहीये. नेमकं काय झालंय आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय झालंय नेमकं? तुम्ही मतदान करण्यासाठी आलात, हे तुमचं
हम मतदान करने के लिए आया, हमको मालूम था कि डिलीट किया है. हम गए उधर, उन्होंने बोला तुम्हारा नाम नहीं है, डिलीटेड किया है. इसलिए हम कुछ बोले, हम हम उधर से वापस गए बाहर, उधर उधर से जाके कागज लेके आए, फिर भी बोलता है तुम voting नहीं कर सकते हो.
क्यों डिलीट किया ऐसा कुछ बताया?
नहीं, कुछ बताया नहीं उनके, हमको कुछ मालूम नहीं है, डिलीट उधर से आया तो हम क्या करेंगे.
आणि तुमच्याकडे तुमचं वोटर आयडी सुद्धा
हमारा वोटर आईडी है.
उधर से स्लिप लेके आया. ये मेरी लड़की अभी धूप में वजीराना का जाके स्लिप लेके आई, तो भी बोलता है नहीं, अभी इधर तो डिलेटेड ही है, तो आप वोट नहीं कर सकते.
तुमचं काय झालंय नेमकं? तुम्हाला सुद्धा तेच सांगितलंय डिलीट झालंय?
मला सुद्धा डिलीटेड आहे म्हणून सांगितलं. ते मला इथे आल्यानंतर कळलं की माझं हे डिलीट आहे, मला मी वोट करू शकत नाही.
तुमच्याकडे वोटर आयडी आहे तुमची?
वोटर I D माझं क हरवलेलं, ते मी क- करायला दिलेलं नवीन, तर त्याची रिसीट माझ्याकडे आहे, पण दोन हजार बावीसची आहे आणि अजून मला आलं नाही आहे वोटर voting.
म्हणजे दोन हजार बावीस पासून आतापर्यंत तुमचं मतदान कार्डच आलेलं नाही.
अजूनपर्यंत मला का कार्ड आलेलं नाही आहे.
आणि तुम्हाला ती जी गव्हर्नमेंट किंवा इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडून जी रिसीट येत असते घरी, ती आली होती का तुमच्या?
ती पण नव्हती आली, ती पण नाही आली.
ती पण नव्हती. म्हणजे लोकशाहीचा सगळ्यात मोठा हक्क आपण म्हणतो मतदान, त्याच्यापासून तुम्हाला वंचित
सगळेजण सांगतात तुम्ही voting करा, तुमचा तो हक्क आहे, तुम्हाला बजावायला पाहिजे आणि तुम्ही आवश्यक या आणि voting करा.
वंचित
आम्ही येतो आणि voting करायला बघतो तर आमचं डिलीटेड झालेलं दाखवलं आहे, तर आमचं
सरकार असेल, प्रशासन असेल, सातत्यानं सांगत असतं मतदान करा, मतदान केलं पाहिजे. आणि
मतदान करा, मतदान करा बोल रहे हैं सर. उन्होंने कल भी कल भी पेपर के अंदर आया था कि तुम आधार कार्ड और पैन कार्ड लेके जाना, तुमको voting करने का मिलेगा.
अहो, पण त्याचा काय उपयोग आहे मग? आधार कार्ड पॅन कार्डचा काय उपयोग आहे जर का आम्ही voting करू शकत नाही? त्या त्या ह्याच्यावरती आम्ही voting करू शकत नाही तर आप- त्या आधार कार्डचा काय व्हॅल्यूच नाही राहिलं ना. हं, काय किंमत आहे का त्या आधार कार्डला किंवा vote voting card PAN card?
Camera person अमेयसह मी विक्रांत शिंदे, pudhari news.